नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, 100% खरी बातमी आलेली आहे आणि दुसऱ्या टप्प्याचे पैसे वितरण आता सुरू झालेले आहे. जवळपास 67,92,000 लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या खात्यावर नेमके कधी पैसे जमा होणार, तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यामुळे आता प्रतीक्षा संपलेली आहे. लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे आजपासून जमा झालेले आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी अतिशय ऑथेंटिक अशी माहिती घेऊन आलेलो आहे आणि आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर 4,500 रुपये जमा झालेले आहे. आणि बघा या ठिकाणी आपल्या एक लाडक्या बहीण आहे, तर त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपवर हा मेसेज पण टाकलेला होता की सर माझ्या खात्यावर 4,500 रुपये जमा झालेले आहे. आणि या ठिकाणी डेट पण बघा 24 डिसेंबर 2024 आणि बँक ऑफ बडोदामध्ये पैसे जमा झालेले आहे. जवळपास 67 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा करण्यास गव्हर्नमेंटने सुरुवात केलेली आहे. आपल्याला माहित आहे की अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी शब्द दिलेला होता की अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावर आम्ही हे पैसे जमा करणार आहे. आणि साधारणतः शनिवारला अधिवेशन संपलं होतं, कारण त्या दिवशी 21 तारीख होती, 22 तारखेचा रविवार होता आणि 23 तारीख म्हणजे सोमवार होता. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे सोमवारला या लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, परंतु आजपासून मात्र प्रोसेस सुरू झालेली आहे. आणि बघा लाखो लाडक्या बहिणीच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, अजून पुढची माहिती बघण्यापूर्वी की तुमच्या खात्यावर जर पैसे जमा झालेले नसेल तर नेमकं काय करायचं आहे, म्हणजे पटकन आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील, तर ती बघणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, जर अजूनपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नसेल तर या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा आणि कळू द्या नेमकं की किती लाडक्या बहिणी आहे की ज्या अजूनपर्यंत या लाभापासून वंचित आहे. तर पटापट कॉमेंट्स करा. त्याचबरोबर दुसरी एक विनंती असेल की या व्हिडिओला काय करा, एक लाईक करा, कारण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. या व्हिडिओला लाईक केल्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत, त्याचबरोबर शासनाच्या प्रतिनिधीपर्यंत पण जाऊन पोहोचेल आणि ते सुद्धा आपल्याला मदत करतील. इतर जे काही उर्वरित पैसे आहे लाडक्या बहिणींचे, तर ते पैसे जमा करण्यास आपल्याला मदत होऊ शकेल. तर त्यामुळे लाईक करा आणि कॉमेंट्स करा. तर आता लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी बघून घ्या की हे जे 4,500 रुपये जमा झालेले आहेत तर ते नेमके कोणते जमा झालेले आहे. तर या ठिकाणी बघा, ऑक्टोबर व नोव्हेंबरचे हे 3000 रुपये जमा झालेले आहे, प्लस डिसेंबरचा 1500 रुपयाचा जो काही हप्ता आहे तर तो जमा झालेला आहे. असे एकंदरीत 4500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेले आहे. तर या ठिकाणी की आता जे काही पैसे जमा होत आहेत तर ते कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होत आहेत की ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर उर्वरित पैसे बाकी होते, म्हणजे मागचे पैसे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आलेले नव्हते, तर त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर अशाही काही लाडक्या बहिणी आहे की ज्यांनी कॉमेंट्स करून टाकलेलं आहे की आमच्या खात्यावर 7500 रुपये जमा झालेले आहे, म्हणजे मागील 5 महिन्याचे जे काही पैसे आहे किंवा 5 हप्त्याचे पैसे आहे ते काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेले आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अगोदरचे काही पैसे जमा झालेले होते त्या आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ता बाकी होता तर त्यांच्या खात्यावर 4500 रुपये जमा झालेले आहे, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर प्लस डिसेंबरचे 1500 रुपये जमा झालेले आहे. तर अशा प्रकारचे मेसेज अनेक लाडक्या बहिणींच्या स्मार्टफोनवर आलेले आहे. आता तुमच्या फोनवर जर आले असतील तर तुम्हाला बँकमध्ये सुद्धा जाण्याची गरज नाही किंवा इतर ठिकाणी चौकशी करण्याची गरज नाही, ते सुद्धा आपल्या खात्यावर नेमके कसे जमा होऊ शकतात तर ते पुढे बघूया आपण. तर बघा लाडक्या बहिणींनो, यासाठी आदितीताई तटकरे महिला व बाल विकास विभागाच्या जे काही मंत्री आहेत त्यांनी आजच ट्विट केलेलं आहे आणि या ट्विटमध्ये ते नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे ते बघा अगोदर. आणि हा मेसेज आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे की महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखीन एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री ajit data पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून दुसऱ्या टप्प्यात सुमारे 67,92,292 भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ट्विटमध्ये आदितीताईंनी स्पष्ट केलेलं आहे की आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचा सन्मान निधी म्हणजे या योजनेचे पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. तर आता हे पैसे किती लाडक्या बहिणींच्या खात्यावर येणार आहे? जवळपास 67,92,292 महिला भगिनींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. जवळपास 67,92,292 लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर आजपासून हे पैसे जमा होणार आहे आणि हा दुसरा टप्पा आहे. आणि यामध्ये काय झालेलं आहे की उर्वरित पैसे प्लस डिसेंबरचा हप्ता, असे एकंदरीत काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर 4,500 रुपये तर काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर 7,000 रुपये जमा होताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर आता लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नसेल तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे तर ते बघा की ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी एक गोष्ट करायची आहे. तर ती गोष्ट म्हणजे बऱ्याच लाडक्या बहिणींचं जे काय आहे आधार मॅपिंग झालेलं नाही, त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. मी परत परत सांगतोय की या ठिकाणी हे प्रॉब्लेम गव्हर्नमेंट समोर आलेले आहे आणि गव्हर्नमेंट पैसे जमा करत आहे, परंतु आधार बँक अकाउंटला लिंक नसल्यामुळे त्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्या बँक अकाउंटला आधार लिंक करून घेणं गरजेचं आहे. पटापट आधार लिंक करून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे काही खातं आहे बँकमधील ते सुप्त अवस्थेमध्ये आहे, ज्याला डोरमंट असं म्हटलं जाते, सुप्त अवस्थेमध्ये आहे, तर त्याला ऍक्टिव्ह करणं गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो तिसरी गोष्ट करायची आहे की लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे, त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या अर्जाचं जे काही स्टेटस आहे तर ते चेक करायचं आहे की नेमकं स्क्रुटिनी करताना आपला अर्ज बरोबर आहे का, का तो बाद झालेला आहे किंवा काही त्रुटी आलेली आहे, तर ते चेक करणं गरजेचं आहे. कारण होऊ शकते जर त्रुटी आलेल्या असेल त्यामध्ये तर त्या त्रुटी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. आजपासून सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होताना आपल्याला दिसून येतात. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारची एक महत्त्वाची बातमी होती, आपल्या सगळ्यांसाठी एक आनंददायक बातमी होती. त्यामुळे अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर कृपया लाईक करा, त्याचबरोबर या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.